जरांगे पाटलांनी Haribhau Rathod यांना झापलं. ऐका माझं, खोटं बोलू नका. जरांगे पाटील यांनी OBC नेते Haribhau Rathod यांना सडेतोड झापलेला आहे.
तुम्ही टीव्हीला असं म्हणले की 12 बलुतेदारांना जरांगे पाठिंबा का देत नाही? दिला नाही मी तुमच्यासमोर तिथं
नाही, आता द्या.
दिला का नाही? आणि मग तुम्ही नाही कसं का म्हणजे चॅनलवर खोटं बोलत जाऊ नका ना, तुमच्यासारखे इतके ज्येष्ठ नेते.
दिला ना. नाही नाही, ऐका ना. नाही नाही नाही, संभ्रम नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, मग तुमचा पाठिंबा आहे ना.
संभ्रम होतो साहेब समाजात. अहो तुमच्यासमोर तीनदा दिलाय, ऐका माझा आधी. आता तुमच्यासमोर मी पाठिंबा मीडियाच्या बांधवातून दिलाय. आपण भेट झालो, महापरिवार परिनिर्वाण दिन होता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा.
पुसदला पुसदला,
आपण तिथं पूजा केली, तिथं आपली चर्चा झाली. त्यानंतर 12 बलुतेदारांना वेगळा प्रवर्ग करून दिलं पाहिजे, कारण हे त्या छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत, हे स्पष्ट बोललो मी.
अगदी बरोबर.
आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता तो जरांगे म्हणतो, ऐका असं नाही, खोटं नाही बोलायचं तुमच्यासारख्या मोठ्या नेत्याने.
नाही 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 नाही, असं नाही.
तुम्ही म्हणले मी ऐकलंय.
हां, नाही तर तुम्ही सारख्या मागणी करा असं माझं म्हणणं आहे.
अहो पण एकदा केली का लय बारी केली का, आम्ही सोबतच आहेत ना मराठी.
हां, नाही
एकदा आणि म्हणून जरांगे तरी किमान असं आहे, एकदा जर शब्द दिला ना हटत नाही.
चला काय मग झालं की आता विषय संपला.
आपण झालं गेलं नाही, तुम्ही गैरसमज पसरायला लागले ना.
नाही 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 नाही, ऐका ऐका, नाही नाही कोणाचं नाही, मग ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना.
एक एकूण तोडगे काढायला येता, एक एकूण गैरसमज पसरता, म्हणजे राजकारण करायला तुम्ही असं दिसायला लागले याच्यात. अहो दादा, आम्ही तुम्हाला मानलं होतं का नाही? तुम्हाला मान्य आहे का नाही?
मग माझं
मानलं होतं का? अहो पण तुम्ही मीडियाच्या माध्यमात ठीक आहे, खाजगी तुम्ही बोलले असते एका दिवशी ठीक होतं.
नाही नाही तसं नाही, तो बरं ठीक आहे,
तुम्ही मीडियाच्या माध्यमातून ऐकून तर घेत जाओ. मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जाहीर म्हणलात की ते जरांगे म्हणत नाही, 12 बलुतेदारांना आरक्षण द्या. अहो मी तिथं तर म्हणलो, पण मी तुम्हाला 4 सभेचे पुरावे देतो, तुम्ही नसताना म्हणलेले. पण तरी तुम्ही गैरसमजातून जर कोणाचं ऐकून असं बोलणार असाल, कसं एक उपाय होईल बरं?
चांगली गोष्ट आहे. नाही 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 नाही, असं काही नाही, चांगली गोष्ट आहे ना.
माझ्या तोंडातून तर OBC बद्दल, बंजारा बांधवांबद्दल, धनगर बांधवांबद्दल आणि वंजारी बांधवाबद्दल बोलतो आम्ही सामान्य, एक शब्द नाही गेला.
मी तर म्हणतो धन्यवाद.
आणि नेत्याला नाही सोडत, पण सामान्यांना एक शब्दही क्रॉस नाही. मरेपर्यंत मी त्यांच्यासोबत राहणार आहे, छोट्या जातींबरोबर, छोट्या समाजाबरोबर, नेत्यांसमोर नाही. कारण नेता हा राजकीय फायद्यासाठी करत असतो आणि तुमच्यासारख्या कोणी अपेक्षाच नाही आम्हाला.
नाही, आपण जे सांगताय ना ते बरोबर आहे, मान्य आहे मला, पण ते सरकारच्या कानात गेलं पाहिजे म्हणून आपण वारंवार मागणी करायची, दुसरं काही नाही.
मग करूच ना, पण तुम्ही मीडियातून केलेलं असून म्हणता तो करीत नाही, करीत नाही म्हणजे तुम्ही म्हणजे आमचा गैरसमज पसरायला लागलात.
हां, नाही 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 नाही, जोरात नाही नाही, चांगली गोष्ट आहे.
असं नाही ना बोलायला पाहिजे.
तो ठीक आहे ना, चांगलं. मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो की तुम्ही खरंच पुसदलाही सांगितलं आहे आणि आताही तुमची स्पष्ट भूमिका आहे की 12 उमेदवारांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं पाहिजे.
तरी पण तुम्ही म्हणता की तो मग घेत नाही.
नाही, मी हे
आता तुमच्या तोंडाने म्हणता पाठिंबा दिला पुसदला, आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता म्हणजे पुसदचा विषय 15-20 दिवसापूर्वीचा आणि ह्यो विषय कालचा. तुम्ही काल म्हणताय की तो पाठिंबा देत नाही, म्हणजे तुम्हीच किती शब्दात फेक करा बोलला तुम्ही.
नाही नाही, पण असं बोललो नाही.
मी आरोप करणाऱ्यातला पोरग नाहीये.
ऐका ऐका ना, ऐका नाही, त्याचं समजून घ्या तुम्ही.
नाही काय समजून घ्यायचं तुम्ही?
काय नाही, सॉरी, मी माफी मागतो.
बरं, आता झालं असेल हरिभाऊ, याच्या पुढे होणार नाही प्लीज.
मामी समजा नाही नाही कसं होणारही नाही. आणि दुसऱ्या ऐका ना, आपण
आणि आम्हाला तुम्हाला धरून राहायचंय, तुम्हाला
नाही, बरोबर नाही,
नाही तुम्हाला
न्याय द्यायचा आहे आणि आम्हाला घ्यायचं.
नाही
फक्त असं म्हणले काय
नाही नाही
नाही
होतं, तुमच्यात आमचा
हे जे
झालं असेल तर.
संभ्रम होतो, बाकी काय नाही.
एक नाही एक.
अर्ध्या मराठा समाजाला आरक्षण देऊन बाकीच्या मराठ्यांना मी काय अंगावर घेऊ का, असं जमणार नाही. हरिभाऊ राठोडांचा फॉर्म्युला मनोज जरांगे पाटील यांनी नाकारलेला आहे. मंडळी, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं शक्य असून राजकीय आरक्षणाची फोड करावी असं मत माजी खासदार Haribhau Rathod यांनी मांडलेलं आहे. आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यामुळे मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण मिळावं असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर Haribhau Rathod यांच्या फॉर्म्युल्याप्रमाणे अर्थातच मराठ्यांना आरक्षण मिळणार असल्याचं सांगत त्यांनी मनोज जरांगे यांनी त्यांचा फॉर्म्युला हा नाकारलेला आहे. ओबीसी आरक्षणाचे अभ्यासक Haribhau Rathod यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा केली. अर्ध्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं आणि अर्ध्यांना द्यायचं नाही, आणि मग ज्यांना द्यायचं नाही त्यांना मी का अंगावर घेऊ का, असा उलट प्रश्न जरांगेंनी राठोड यांना विचारला आणि त्यांचा फॉर्म्युला नाकारला. ओबीसी राजकीय आरक्षणाची फोड करावी, माजी खासदार Haribhau Rathod आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यावेळी बोलताना Haribhau Rathod म्हणाले की मनोज जरांगे म्हणतात त्याप्रमाणे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येणं शक्य आहे. ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना आपोआप आरक्षण मिळणार आहे, पण मराठा समाजाची लोकसंख्या लक्षात घेता आपलं राजकीय आरक्षण धोक्यात येईल असा समज ओबीसी समाजामध्ये आहे. त्यावरही एक उपाय आहे. मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश झाल्यानंतर 27% राजकीय आरक्षणाचे 3 भाग करावेत. 9% आरक्षण हे भटक्या जाती जमातींसाठी, 9% आरक्षण हे 12 बलुतेदारांसाठी आणि 9% आरक्षण हे मराठा समाजासाठी. आणि असं जर का ठेवलं तर कोणताही वाद होणार नाही. मराठा समाज ओबीसीमध्ये आल्यास आपण एकत्रितपणे सरकारी नोकऱ्यातील बढतीमध्ये आरक्षणासाठी लढू, असं Haribhau Rathod म्हणाले. सध्या फक्त अनुसूचित जाती आणि जमातींसाठी बढत्यांमध्ये आरक्षणाची तरतूद आहे, त्यामुळे येत्या काळात ओबीसींसाठी हे आरक्षण मिळावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तर मंडळी, जरांगेंना राठोडांचा फॉर्म्युला हा अमान्य आहे, त्यांनी तो फॉर्म्युला नाकारलेला आहे. Haribhau Rathod यांनी जो फॉर्म्युला समोर ठेवला आहे तो जरांगे पाटील यांना अमान्य असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि यानुसार फक्त अर्ध्याच मराठा समाजाला आरक्षण मिळणार असं ते म्हणाल्यात आणि आमच्या लोकसंख्येच्या तुलनेत आरक्षण घेणार असल्याचं ते यावेळेस म्हणालेले आहेत. ते म्हणाले की मराठा समाजावर आतापर्यंत अन्याय झालेला आहे. ओबीसी आणि मराठा समाज हे एकच असून त्यांना त्यांचा लाभ मिळावा ही गावागावातील ओबीसी बांधवांची इच्छा आहे. मराठा आणि ओबीसी समाज हा एकमेकांच्या सुखात आणि दुःखात कायम सामील झालेला असतो. आतापर्यंत 54 लाख कुणबी नोंदी सापडल्यानंतरही काही OBC नेते त्याला विरोध करतायत कारण ते राजकारण करत आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. मराठ्यांना आरक्षण शक्य आहे असा राठोडांचा दावा आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारला 20 जानेवारीपर्यंतची मुदत दिलेली आहे. परंतु मराठा समाजाला 10 जानेवारीपर्यंतच आरक्षण देता येईल असा दावा माजी खासदार Haribhau Rathod यांनी केलेला होता. ते म्हणाले होते की इम्पेरिकल डेटा आलेला आहे, त्याच्या आधारावरती 57% आरक्षण हे घेता येत आहे आणि त्यामुळे OBC आरक्षणाला धक्का लागणार नाही. त्यासाठी मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकार आणि आमच्या बैठका जर का झाल्या, सविस्तर चर्चा जर का झाली तर हे सगळे प्रश्न मार्गी लागतील, सुटतील असं माजी खासदार राठोड यांचं म्हणणं आहे. परंतु हा फॉर्म्युला जरांगे पाटील यांनी नाकारलेला आहे.